कोण म्हणतो देत नाही? एक मराठा, एक मराठा.
आम्ही मुंबईला मराठा आंदोलक जे आंदोलन करत आहेत त्यांची जी गैरसोय होत आहे सरकारकडनं, त्याची पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधवांनी धारकल्याण, नावा, कडवंची, वखारी, वडगाव, पीरकल्याण, पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी जो 2 टनाचा चपाती ठेचा भाकरी प्रोग्राम केलेला आहे, हा प्रोग्राम घेऊन आम्ही मुंबईकडे जात आहे. आणि जी मराठ्यांची पहिली पानिपत झालं होतं, हे मुंबईची पानिपत होऊ नये म्हणून ही रसद कंटिन्यू चालू राहणार आहे. एक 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 दिवस आड एक गाडी आमची कंटिन्यू हा प्रोग्राम नियोजित केलेला आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा हा प्रवास सतत चालू राहणार आहे. आणि जसे जसे दिवस वाढत जाईल, आरक्षणासाठी विलंब करणार सरकार, तसे तसे मराठे घरातनं बाहेर निघणार आणि मुंबईकडे रवाना होणार.
आम्ही नावा, धारकल्याण, पिरकल्याण, पंचक्रोशीतले शेतकरी वर्ग आम्ही सगळे ठेसा भाकरी घेऊन मुंबईला निघालेलो आहे. जोपर्यंत पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. जोपर्यंत पाटील तिथं आहे तोपर्यंत आम्ही ठेसा भाकरीची पुरवठा रोजचा चालू राहणार आमची एक गाडी.
आम्ही आता मुंबईला चाललो, ठेचा भाकर घेऊन चाललो आम्ही. तिथलच्या सगळ्या हॉटेल खाऊ घालल्या सगळं मुख्यमंत्र्यांनी बंद केलेलं आहे आणि आम्ही आता हे ठेचा भाकर तिथं घेऊन चाललेलो आहे. या सरकारचं, भाजप सरकार हे बेकार सरकार आहे. हे मुख्यमंत्री फडणवीस ह्यो अटकून हे करतो, पाटलाला विरोध करतो. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही आणि पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्ही आता हे संपलं बी तर आम्ही डबल परत एकदा घेऊन वापस घेऊन जाऊ.
कोण म्हणतो देत नाही? एक मराठा, एक मराठा. हर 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 हर.